हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर आज आहे मंगळवार आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहेत सहा. सहा आपला टायमिंग फिक्स आहे. तर चला चहा घेऊया, आपण चहा बनवलेली आहे. पहिले तर चहा घेऊया आणि मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला चहा घेते. तर झाली माझी चहा घेऊन, मस्त चहा झाली होती. तुम्हाला असं वाटेल की गजरे किती लावलेत आणि ते पण अशा ड्रेसवरती. तर हो, आज किंक्रात होती ना, तर किंक्रातीची पण मी आज साडी घातली होती. कारण कोणाकोणाकडं करतात माहीत नाही मला, ओट्या भरण्याचा कार्यक्रम असतो. म्हणजे जे कालचं वाण राहिलेलं आहे ना, ते वाण ओट्या भरतात बायकांच्या, पाच बायका बोलवून आणि तिळगुळ देऊन हे करतात. तोपर्यंत आज पण जेवण करायचं नसतं. तर आमच्याकडे अशी पद्धत आहे, आम्ही असं करतो. आता बाकीकडं मला माहीत नाही कसं असते ते. तर हे बघा लिपस्टिक, म्हणजे मी सेड माझा तोच आहे जो मी कंपल्सरी यूज करते रे, पण ब्रँड मात्र मी चेंज केलेला आहे. म्हणजे काय आहे की ही जास्ती तास राहते, पण नाही आवडत मला. खूप अशी क्रीमी टाईप नाही आहे ती. नंतर अशी ते ड्राय होते आणि ते असे होठ सुकल्यासारखे दिसतात. आणि असे होटाला होट समजा आपण जरा बी असं केलं तर बघा लगेच चिटकतात, होटाला होट चिटकतात. म्हणजे एक प्रकारचं त्याच्यात हे असल्यासारखं डिंक असं वाटतं. हे बघा दिसलं, पटकन होट ओपन होत नाही आहेत, म्हणून मला तर नाही आवडलेली. पण जाऊ द्या, आता आणलेली आहे तर थोडे दिवस यूज करायची, नंतर द्यायची, काय करणार मग, शुगरची आहे पण. तर मी ह्या संदर्भात व्हिडिओ बनवत होते. म्हणजे काय आपल्याला हेच पाहिजे तेच पाहिजे असं मधलं नाही आहे. बटन लावलेले तर नाहीतर परत माणसानं बटन ओपन आहे, इकडे असं आहे तिकडे तसं आहे, असं काही नसतं. मी पहिलं चेकच करून येऊन कॅमेऱ्याच्या समोर बसत असते. कुठं काही ब्रा दिसत नाही आहे, हे दिसत नाही आहे असं बघूनच येऊन बसत असते. कारण कधीही आपलं लक्ष नसतं बोलण्याच्या ह्याच्यामध्ये आणि ते काहीतरी दिसून जातं आणि परत मग प्रॉब्लेम होतो. तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे मागे की एक व्यक्ती आहे, एक्स वाय झेड लेडीज या जेंट्स माहीत नाही, परंतु त्यांचे कमेंट्स असते आणि त्यांची कमेंट्स होती मागे महिलांनी. तर मला पण थोडासा त्याच्यावरती विचार करून म्हणजे ॲक्च्युली सांगावं असं वाटलं की महिलांनी स्वतः तर आता मी त्या संदर्भात थोडंसं बोलते की महिला स्वतः स्वावलंबी कधी असतात किंवा कधी होतील, तर त्या त्यां म्हणजे नाही का त्यांच्यासाठी की खरोखर कुणावरती, भलेही तो नवरा असू द्या, लिव्हिंगमध्ये असू द्या, कसंही असू द्या, कुणावरती अवलंबून न राहता जर तुम्ही तुमचं छोटंसं बिझनेस किंवा तुम्ही कुठलीही जॉब, तुम्ही काही ना काही करत असाल, स्वतः कमवत असाल तर तुम्ही सेफ आहात. तर तुम्ही म्हणजे ह्या जगामध्ये तर तुम्ही जगू शकता. भलेही तुम्हाला कुणीही जरी सोडून दिलं, सोडून गेलं, मध्येच साथ सोडली किंवा एक्स वाय झेड कुणी, समजा आता नवराच असेल, तो गेलाच, एक्स एक्सपायर झाला, तरी पण तुम्ही स्वतःच्या पायावर उभा असणं म्हणजे स्वतः काहीतरी कमाई करत असणं खूप गरजेचं आहे आणि असायलाच पाहिजे. माझ्यावरूनच घ्या ना, माझ्या नवऱ्याने बरेच महिने म्हणण्यापेक्षा एक वर्ष इथं आल्याच्या नंतर खूप झाले, दोन तीन महिने तो व्यवस्थित हे केलं. त्याच्यानंतर त्यांना परत घरच्यांनी सांगेल तसंच नाटकं सुरू केलेली येतं की मी परेशान होऊन त्यांना मला काही नाही दिल्याच्यानंतर मी परेशान होऊन परत त्या घरात जावं यासाठी हे सगळं चाललेलं होतं आणि आहे. परंतु जर मी स्वतः कमवत आहे, मी स्वतः माझी स्वतःची इन्कम आहे, म्हणून चहा घेतल्यामुळं मला आता ढेकर यायला सुरू होणार आहे. कारण सध्या म्हणण्यापेक्षा जवळजवळ दोन महिने होत आले. मागचे पिरियड्स आले होते, त्याच्यानंतर जे मी योगा बंद केलेला आहे तो बंदच आहे. त्यामुळे मला जरा त्रास होत आहे की योगा वगैरे करायला वेळ भेटत नाही आहे आणि स्वतःकडे जरा दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळे मला आता असा प्रकार होत आहे की म्हणजे ॲसिडिटी किंवा असं काही नाही आहे, पण मी चहा घेतली की ढेकर येतात, चहा घेतली की ढेकर येतात, हा प्रॉब्लेम होतो. जेवल्यानंतर मला तसं होत नाही, पण चहा घेतली की शंभर टक्के ढेकर येतात. तुम्ही बघितलंच असेल आणि आता ही चहाचाच टायमिंग आहे आणि हे झाल्याच्यानंतर मी व्हिडिओ बनवत असेल तर मला कंपल्सरी एक ते दोन ढेकर ह्याच्यामध्ये येतातच. तर मी कशाबद्दल बोलत होते, हां, की मी स्वतः कमवत आहे म्हणून मला आज त्याची गरज भासत नाही किंवा म मी त्याच्यावरती अवलंबून राहत नाही. भले तो मला कायमचा जरी सोडून गेला, मी आता तर तसंच जीवन जगत आहे, परंतु मला जर तो कायमचा जरी असा सोडून गेला तरी मी स्वतः माझं इन्कम चालू आहे, मी काहीतरी कमवते, मी जॉब करते, म्हणून मी आज म्हणजे ह्या जगामध्ये जगू शकते. नाहीतर माझ्याकडे पण पर्याय नसता, मी त्याच्या मागं त्यां त्यानं म्हणाल तसंच वागावं लागलं असतं.
परत फॅमिलीत एकत्र राहा म्हटलं तर राहावं लागलं असतं, कारण पर्याय नसतो. म्हणून प्रत्येक मुलींनी, महिलांनी छोटीशी का होईना सात ते आठ हजाराची सुद्धा जॉब तुम्ही असेल तर करा आणि करणं गरजेचं आहे. कारण ना समोरचा व्यक्ती तुमच्या ह्या गोष्टीचा जास्ती फायदा उचलू शकतो की तुम्ही काहीच करत नाही, त्याच्यावर अवलंबून आहेत, मग तो नाचवत राहतो. मी थोडासा ब्रेक घेतला, वेळ घेतला, मला घरच्यांनी फोर्स केला होता जॉब सोड म्हणून, तर मी त्या गोष्टीवरती विचार करण्यासाठी वेळ घेतल्यामुळं आज मी सेफली आहे, म्हणजे सेफ आहे की मी जर जॉब सोडली असती तर माझ्यासाठी इतकं अवघड झालं असतं. भले मी दुसरीकडं मला भेटली असती, सगळं हे झालं असतं, पण ते झालंच ना, परत वन टूपासून सुरुवात. आता जर आपण नाईंटीपर्यंत गेलेले, मी नव्वदपर्यंत गेलेली आहे समजा, आणि माझ्याकडे शंभर टक्केमध्ये माझ्याकडे दहा टक्केचाच फक्त कमी आहेत, आणि ते बेटर का मी परत एक दोनपासून सुरुवात करायला पाहिजे नाही ना. म्हणून ते थोडासा कुठल्याही गोष्टीचा विचार करायला वेळ घ्या, पटकन निर्णय घेऊ नका. विचार करा की समोरचा व्यक्ती तुम्हाला फसवत तर नाही आहे, समोरचा व्यक्ती तुम्हा तुम्हाला कमजोर तर बनवत नाही आहे, समोरचा व्यक्ती तुम्हाला वीक बनवण्याचा तर प्रयत्न करत नाही आहे ना, हे जाणून घ्या आणि नंतर डिसिजन घ्या. आणि तुम्ही स्वतःचं सं संरक्षण कसं करता येईल ते ह्यातच आहे सगळं. तुम्ही एक तर पटकन कुणाच्या जाळ्यात जाऊ नका, पटकन कुणाच्या बोलण्यात येऊ नका, पटकन कुणावरती विश्वास ठेवू नका. आणि दुसरा मुद्दा, तुम्ही काही ना काही छोटं मोठं स्वतःचं काहीतरी करा, स्वतः कमवत राहा. नवल्या सॉरी <laughs> नवल्याला आले, नवऱ्याला दीड लाख जरी पगार असला, आमच्याकडे आता मी पेमेंट तुम्हाला सांगणार नाही आहे, ह्याच्यावरून समजून घ्या. नवऱ्याला दीड लाख दोन लाख जरी पेमेंट असला तरी समजून जायचं त्याचा आपल्याला काही उपयोग नाही, आपल्याला काहीतरी कमवायचं आहे आणि आपण सातच हजार कमवायचे, पण करायची सुरुवात सात हजारापासून आपण पंधरा हजार वीस हजारापर्यंत जाऊ शकतो आणि जायचं. म्हणजे समोरचा व्यक्ती जरी तुम्हाला अचानक सोडून गेला, हे झालं, काही जरी झालं तरी तुम्हाला अचानक म्हणजे बघा आपल्या तसं तर होऊ नये, म्हणजे कुबड्या गळून पडल्यासारखं आपली हालत होऊ नये आणि जीवन आपल्याला नको नकोसं वाटेल असं काही करू नका. कारण ना जर तुम्ही कमवत असाल तर टिकाल, आणि जर तुम्ही हुशार अलर्ट असाल, सतर्क असाल तरी पण तुम्ही टिकाल. ह्या जगामध्ये पहिल्यासारखं नाही आहे राहिलेलं. आजकालच्या जगामध्ये विश्वासघाती लोक जास्ती आहेत, गोड बोलून धोका देणारी लोकं जास्ती आहेत, फसवणूक करणारी लोकं जास्ती आहेत आणि तुमचा फायदा उचलणारी लोकं पण जास्ती आहेत. त्यामुळे आपण आपल्या पहिला मुद्दा तर मी तर म्हणते की स्वतः स्वावलंबी बनणं म्हणजेच स्वतः काहीतरी इन्कम करणे. आता एक किस्सा तुम्हाला ह्याच्यामध्ये मी माझ्या फ्रेंडच्याच सांगते, जे आता त्याला बरेच वर्ष झालेले आहे, पण मी तुम्हाला तरी सांगते. <clears throat> माझा एक फ्रेंड आहे, होता सॉरी होता, कोरोनामध्ये कोरोना झाला आणि तो एक्सपायर झाला. आमचे चांगले रिलेशन होते, म्हणजे बऱ्यापैकी चांगले म्हणजे फॅमिली रिलेशन होते. तर तुम्हाला सांगते, मस्त त्याचा बिझनेस वगैरे सगळं एकदम ओके चाललेलं. आणि त्याची घरात बायको, त्यांच्या लग्नाला म्हणजे वीस वर्षापेक्षा जास्ती झालेले होते, वीस वर्ष तरी झालेच होते कंपल्सरी. आणि मुलगी, दोन मुली आणि एक मुलगा होता. आणि एका मुलीचं लग्न झालं होतं. मोठ्या मुलीचं अठरा वर्ष तिला होऊन गेल्याच्यानंतर त्यांनी लगेच लग्न केलं होतं. आणि लग्न झालं, मग आता तुम्हाला माहिती आहे इतर समाजांमध्ये लगेच अठरा झाले की लग्न करतात. आणि मग लग्न केलं तिचं, चांगलं झालं. त्याला इतका गर्व होता की मी माझ्या बायकोला उंबऱ्याच्या बाहेर फक्त रोड क्रॉस करून जायचं, तिथं मंडई आहे आणि तिथं किराणा पण आहे, पण माझ्या बायकोला आणखीनपर्यंत माहीत नाही आहे की भाजी कितीला येते आणि किराणामध्ये कधीही दुकानाची पायरी नाही चढलेली आणि भाजी मंडईची पण ती कधीही पायरी नाही चढलेली. ओके, त्याला त्या गोष्टीचा फार गर्व होता की त्याच्या बायकोला तो सगळं जागेवरती आणून देतो आणि त्याच्या बायकोला म्हणजे सगळं जागेवरती देतोय. ओके, मान्य आहे, तू तुझ्या बायकोला, तुझ्याकडे तेवढी क्षमता आहे की तू तुझ्या बायकोला घराच्या बाहेर न निघू देता सांभाळू शकतो. ओके, परंतु ज्या गोष्टीचा गर्व होता मला ॲक्च्युली ते गेल्याच्या नंतर की आज असं मला वाटते की यार मग मी मी किती चांगली आहे, म्हणजे कारण तुम्ही समजून घ्या, आता मी तुम्हाला सांगते. मग ती कुठे जरी जायचं असेल तर लगेच ड्रायव्हर गाडीसोबतच तिला, समजा कुठेही जायचं असू द्या, पार्लरला इवन कुठेही जायचं असू द्या, शॉपिंगला ह्याला त्याला ड्रायव्हरने ते पाठवून द्यायचा गाडी आणि मग तो नेणार आणणार, मग ती तेवढंच करणार. हां, त्याच्या व्यतिरिक्त ती कधी कपड्याची खरेदी शॉपिंग नाही आहे एकटी. हा, गोल्डची नाही आहे, भाजीपाला नाही, किराणा नाही, सगळं नवरा आणून घरात देणारा, नशीबवान होती. परंतु एवढं बी माणसाला असं बनवू नये की त्यांना नंतर म्हणजे खूप अवघड जाईल त्याच्यासाठी, बरोबर ना? तर तुम्हाला सांगते, आणि अचानक आता त्या व्यक्तीला पण तसं होईल असं वाटलं नसेल. एवढं चांगला परिवार होता. कोरोनामध्ये तिसरे स्टेज चालू होती बघा, कोरोनाचे तिसरी लाट चालू होती आणि त्या पिरियड्समध्ये माझी बहीण आणि माझा तो फ्रेंड दोघंही त्याच पिरियडमध्ये एकामागे एकच गेलेली. म्हणजे आधी माझी बहीण गेली, <clears throat> त्याच्यानंतर एक आठवड्यानंतर त्यालाही कोरोना झालेला होता आणि तोही गेला. गेला गेल्याच्या नंतर त्याचा बिझनेस, बायकोला काहीच माहीत नाही, बायकोला बिझनेस कुठे कुठे आहेत, कुठली गुंतवणूक केलेली आहे, कुणाचे किती पैसे ह्याच्याकडे आहेत, हे न ह्याचे कोणाकडे किती आहेत, कुठलाही व्यवहार माहिती नाही, कुठलंही नॉलेज नाही त्या लेडीजला. बिचाऱ्याचं तो तर मरून गेला, परंतु त्या लेडीजचे मागे इतके हाल झाले की तिला किती आठवत असेल हो की माझ्या नवऱ्याने मला हे करू दिलं नाही, ते करू दिलं नाही, पण त्याचा त्याचे रिझल्ट किती चुकीचे आले. बिझनेस घरच्या लोकांनी हडप केला. त्याची काही इन्व्हेस्टमेंट असेल, त्याचं जे काही असेल ते तुम्हाला सांगते, त्याच्या बायकोपर्यंत त्यांनी जास्ती हे पण करू दिलेलं नाही आहे. म्हणजे मला असं समजलेलं आहे, डिटेल्समध्ये मी सांगू शकत नाही, पण मला असं समजलेलं आहे की खूप म्हणजे त्याचं जी स्वप्न होतं ना ते स्वप्नसुद्धा विकले गेले. फ्रेंड्स, काय सांगू तुम्हाला, ज्या माणसाचं स्वप्न त्याच्यामध्ये किती जीव अटकलेला ते स्वप्नसुद्धा विकले गेले. आणि मी म्हणते ना, त्याच्या बायकोच्या जागेवर जर मी असते तर मी तुम्हाला सांगते स्वतः तो बिझनेस सांभाळला असता. का तर ते माझ्या नवऱ्याचं स्वप्न आहे आणि मला ते विकायचं नाही किंवा ते बर्बाद होऊ द्यायचं नाही. मी त्याला अजून जोमाने उभा केलं असतं. मुलं छोटे जरी असले तरी मुल मुलांना सोबत घेऊन आपण आपला नवऱ्याने जे आपल्यासाठी केलंय आणि जे करून ठेवलंय, ज्याच्या जीवावर आपण ऐश करत होतो आणि जी त्याचं स्वप्न आहे त्याचा जीव त्याच्यात इतका गुंतलेला आहे, हे तर मी कधीच हे होऊ दिलं नसतं फ्रेंड्स. परंतु नशिबाच्या विचाराच्या आणि बाहेर पडू न देण्याच्या ह्या जी चुकीच्या पद्धती आहेत थोड्याही काही लोकांनी ज्यांनी जे असं करतात ना त्यांनी सुधराव्यात त्या, कारण कधी कुठला टायमिंग कुणावरती कसा येईल सांगता येत नाही. आता त्या लेडीजला पण माहिती नसेल, त्याला पण माहिती नसेल माझ्यासोबत असं होईल, परंतु जर हेच जर त्यांनी थोडंसं बायकोला बाहेर पाठवलं असतं, बाहेरची माहिती दिली असती, थोडी बिझनेसमधली माहिती दिली असती, तिला जग कसं आहे ग घरातले लोक कसे आहेत, मी कुठं काय केले, हे बायकोला माहिती असणं गरजेचं आहे. ज्यांनी करून ती बाहेर पडून तिला बाहेरची दुनिया माहिती होईल आणि तिला थोडं तरी नॉलेज असेल की ती त्याच्या मागे ती त्याच्या मागे त्याचं व्यवस्थित सगळं हँडल करू शकेल. तर बायकोला कधीही घरात डांबून ठेवणं, तिला घरातच बाहेरचं जग न माहिती होऊ देणं, बाहेरचं काहीच तिला नॉलेज नसणं, ही तुम्हाला अभिमान नाही तर खूप छोट्या विचाराची गोष्ट आहे ही. खूप छोट्या, म्हणजे तुमचे विचार कसे आहेत हे दर्शव दर्शवतात त्याच्यातून, समजलं? तर महिलांनी जर म्हणत असतील घरातले की बाहेर नाही जायचं, हे नाही करायचं, ते नाही करायचं, तर ज्या चांगल्या गोष्टी येतात त्या ऐका. रात्री अपरात्री फिरणं, इकडे तिकडं पार्टी, हे ते करणं, हे ऐकणं गरजेचं आहे. परंतु जर तुम्ही एखादी गोष्ट शिकण्यासाठी जात आहे, जर तुम्ही एखादी गोष्ट काहीतरी करण्यासाठी जात आहे, जर तुम्ही एखादी गोष्ट करायचे म्हणून बाहेर पडत आहे, तर या गोष्टीसाठी तुम्हाला कुणी अडवलं तर अडवून घ्यायचं नाही. हे खरं. आणि जे काही असतं, मी माझ्या ह्याच्यातून माझ्या जवळच्या व्यक्तीचं घडलेलं असतं, काय असतं, मी याचा सांगण्याचा उद्देश फक्त एकच असतो, बाकीची बडबड करणं, बकवास कुणाला पकवणं हा हेतू नसतो की जगात असं पण होऊ शकतं, नाही असं पण करतात आणि असं होतं म्हणून काहीच माहिती नाही असं होऊ देऊ नका आणि स्वतःवरती अन्याय करून घेऊ नका. तुम्हाला जग मी म्हणजे मी माझ्या स्वतःबद्दलच तुम्हाला थोडंफार सांगू इच्छिते की मी तुम्हाला फर्स्ट टाईम मी तुम्हाला मी शिकलेली जरी असले तरी तुम्हाला सांगते, फर्स्ट टाईम मला बँकमध्ये गेल्यानंतर, एकतर माझं अकाउंट नव्हतं, फर्स्ट टाईम मला बँकचं अकाउंट काढायचं होतं आणि <clears throat> bank account काढाय काढण्यासाठी मी जेव्हा बँकमध्ये गेले आणि ॲक्च्युली तिथं गेल्यानंतर बँकमध्ये घाम सुटला होता मला, घाम का, काही एक्झाम होती का तिथं? परंतु आपण काहीच माहितीच नसते, काही बघितलेलं नसतं, इथं काही होणार आहे, इथं कशी प्रोसिजर आहे आपल्याला माहिती नसते आणि आपण तिथं गेलो अचानक <clears throat> तर आपल्याला सुचत नाही, बरोबर? तर त्यासाठी मला तुम्हाला सांगायचे की प्रत्येकाच्या आयुष्यात कुठले ना कुठले वेगळे वेगळे क्षण आलेले असतात, प्रत्येकाने काहीतरी अनुभव घेतलेले असतात आणि ते इथं शेअर केलेले आहेत मी की बऱ्याचदा असं होतं. त्यामुळं प्रत्येक महिलेने तिला प्रत्येक गोष्टीची माहिती असणं आणि प्रत्येक नवऱ्याने आपल्या, तुम्ही कुणाशीही शेअर करा किंवा नका करू, पण बायकोशी सगळ्या गोष्टी शेअर करा. का शेअर करा? कारण तुमच्यासोबत कधी काही होऊ शकतं हे सांगता येत नाही, त्याच्यामुळं बायकोला सगळं माहिती असणं, तुमचे इन्व्हेस्ट, लॉस, तोटा, हे तुम्ही कुठे गुंतवणूक केलेली आहे, <clears throat> तुमचा कुठं लॉस झालेला आहे, तुम्ही कुणाचे पैसे घेतले, तुम्ही कुणाला पैसे दिलेले आहेत, तुम्ही कुठे तुमचा बिझनेस चालू आहे आणि कसा बिझनेस करताय, ह्याच्यातली माहिती लेडीजला असणं खूप गरजेची आहे आणि द्यायलाच पाहिजे. तो तिचा हक्क आहे. आणि लेडीजनी पण ती स्वतः कुठे काय करते ही नवऱ्याशी शेअर करणं खूप गरजेचं आहे, कारण तुमच्यासोबत पण कधी काही होऊ शकतं. जर तुम्ही गेल्या तर उद्या तुमचा पण म्हणजे भाऊ आहे, ही आहे, फायदा उचलू शकतात. त्यामुळे तुम्ही माहेरी जरी कुठं काही गुंतवणूक केलेली असेल तरीसुद्धा तुम्ही तुमच्या नवऱ्याला माहिती देणं खूप गरजेचं आहे. ओके, तर महिलांनी <clears throat> स्वावलंबी कसं बनायचं, तर त्याच्यात हेच आहे की स्वतः काहीतरी कमवत असणारी महिला स्वावलंबी आहे. जर ती कमवत नसेल तर ती कुबड्या घेऊन चलत आहे असंच समजलं जातं आणि असंच आहे आणि असंच होतं. त्यामुळं जर एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यातनं गेली तर आपल्याला अचानक असं वाटू नये की अरे यार आपण काय विचार केला होता, काय झालं, आता मी काय करू, मी कशी जगू, मी कशी सांभाळू, मी कशी करू, असं तुम्हाला वाटू नये. म्हणून तुम्ही आधीच तुम्ही म्हणजे नाही का काम करायला सुरुवात करा, इन्कम करायला सुरुवात करा, ज्याच्यातून तुम्हाला तसं वाटणार नाही आहे की तुम्ही दुसऱ्यावरती अवलंबून आहेत आणि एखादा व्यक्ती तुमच्या आयुष्यातनं गेलाय तर मी आता कसं जाऊ. बरोबर? पुरुष बघा कधी म्हणतो का बायको गेल्यानंतर मी आता कसं जगू? नाही म्हणत. तो फक्त एकच म्हणतो, माझी बायको गेली, मुलं असले तर मुलं सांभाळण्यासाठी मला बायको करायची. परंतु तो त्याच तो का म्हणत नाही, कारण त्याच्याकडे जगण्याचं साधन असतं की तो कमवत असतो. म्हणूनच आपण पण कमवायचं. जर पुरुष आपल्या आयुष्यातनं गेला तर आपण तसं म्हणायचं नाहीये की मी आता कसं जगू. तुमच्याकडे पण जग, तुम्ही कमवता म्हणून तुमच्याकडे जगण्याचं साधन असणार आहे. आणि भलेही राहिला लग्नाचा विषय तर तो तुमचा आहे, महिला असो लेडीज जेंट्स असो, समान अधिकार आहे. आणि आता राहिलेलं नाही आहे ते, आणि नाही पण राहायला पाहिजे. जर तो पुरुष लग्न करू शकतो दोन तीन, तर लेडीजला पण जगण्याचा अधिकार आहे, ती पण करू शकते आणि मला काही त्याच्यात चुकीचं वाटत नाही आहे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपली आपली काळजी घ्या. तर आज होती किंक्रात आणि किंक्रातीमुळं मी माझा म्हणजे साडी वगैरे चेंज केली, पण मी गजरा ठेवला आहे कारण की चाळीस रुपयाला एक गजरा होता. ओके, तर बाय.